बाळा, सुंदर दिसायचं म्हणजे फक्त चेहरा गोर दिसणं नाही. सुंदर दिसायचं म्हणजे डोळ्यात शांतता, चेहऱ्यावर प्रसन्नता आणि व्यक्तिमत्वात सहज आकर्षण असणं. खूप जण म्हणतात, मी सगळं करून पाहिलं तरीही चेहऱ्यावर तेज का दिसत नाही? माझ्या बाबतीतच असं का होतं? तो किंवा ती किती सुंदर, किती नशीबवान आहेत. पण ऐक बाळा, खरी सुंदरता बाहेरून सुरू होत नाही, ती आतून जागी होते. सौंदर्य दोन गोष्टींवर उभं असतं, एक मन आणि दुसरं बाह्य व्यक्तिमत्व. मनाचं सौंदर्य चंद्र ठरवतो, बाह्य सौंदर्य शुक्र ठरवतो. या दोघांपैकी एक जरी असंतुलित झाला तर सौंदर्य झाकलं जातं. आधी हे नीट समजून घे. चंद्र म्हणजे मन, भावना, शांतता. मन अस्वस्थ असेल तर चेहरा ताणलेला दिसतो, डोळ्यात थकवा दिसतो आणि सौंदर्य असूनही ते उठून दिसत नाही. शुक्र म्हणजे त्वचा, केस, डोळे, सौंदर्य, आकर्षण, ग्रेस आणि व्यक्तिमत्व. शुक्र कमजोर असेल तर त्वचा निस्तेज, चेहरा कोमेजलेला आणि आत्मविश्वास कमी दिसतो. म्हणूनच सुंदर दिसण्यासाठी मन आणि शरीर दोन्ही स्तरांवर काम करावं लागतं. मन शांत करण्यासाठी चंद्राचा हा उपाय सोमवारपासून सुरू करून सलग 20 दिवस दररोज सकाळी कर. उठल्यानंतर पाण्याने भरलेला एक ग्लास घे. डोळे बंद करून हळू आवाजात श्री गणेशाय नमः म्हणून ओम सोम सोमाय नमः 11 वेळा म्हण. यानंतर ते पाणी शांतपणे पी. हा मंत्र मन शांत करतो, भावनांचा ताण हलका करतो आणि चेहऱ्यावरचा कडकपणा उतरवतो. मन शांत झालं की सौंदर्य आपोआप दिसायला लागतं. बाह्य सौंदर्यासाठी शुक्राचा हा उपाय शुक्रवारपासून सुरू करून सलग 42 दिवस कर. सकाळी उठून स्वच्छ जागी बस. मन एकाग्र करून श्री गणेशाय नमः म्हणून ओम शुन शुक्राय नमः 24 वेळा म्हण. मंत्र झाल्यावर मनात म्हण, माझ्यातील सौंदर्य आता सहज आणि नैसर्गिकपणे प्रकट होत आहे. हा मंत्र त्वचेला तेज देतो, डोळ्यात चमक आणतो आणि व्यक्तिमत्व आकर्षक करतो. हे करून झाल्यावर एका पेल्यात पाणी घे. त्यात 2-3 थेंब गुलाबजल टाक. ते पाणी चेहऱ्यावर हळूच शिंपड. हे करताना मनात म्हण, माझ्या चेहऱ्यावर नैसर्गिक प्रसन्नता वाढत आहे आणि उरलेलं पाणी झाडाला घाल.
हा उपाय ऑरा स्वच्छ करतो आणि सौंदर्य नैसर्गिक बनवतो. तसेच रोज रात्री झोपण्याआधी आरशासमोर उभं राहा. स्वतःच्या डोळ्यात पाहून हळू आवाजात म्हण, मी सुंदर आहे, माझं व्यक्तिमत्व आकर्षक आहे, माझ्या चेहऱ्यावर शांत तेज आहे. शुक्र सबकॉन्शियसवर काम करतो. हे शब्द आतील सुंदरता बाहेर आणतात. मन शांत, चंद्र संतुलित, शरीर प्रसन्न, शुक्र संतुलित. पुढे अजून एक महत्त्वाचा उपाय आहे. बाळा, सुंदर न दिसण्याचं एक मोठं कारण असतं स्वतःशी असलेली नाराजी. जेव्हा तू स्वतःला स्वीकारतोस तेव्हा सौंदर्य आपोआप दिसू लागतं. सुंदर दिसण्यासाठी तुला कुणासारखं व्हायची गरज नाही, तुला स्वतःसारखं व्हायचं आहे. हे उपाय शांतपणे कर, नियमाने कर, बाकीचं माझ्यावर सोपव. आता क्षणभर डोळे बंद कर आणि मी जे सांगतो ते मनात उतरू दे. हे सलग 42 दिवस रोज रात्री झोपताना ऐक. माझं मन शांत आणि स्थिर होत आहे. माझ्या चेहऱ्यावर नैसर्गिक तेज वाढत आहे. माझं व्यक्तिमत्व आकर्षक होत आहे. लोक माझ्या उपस्थितीत सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेत. स्वामी समर्थ माझ्यावर कृपादृष्टी ठेवत आहेत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ हजर तूर्त, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. उद्या रात्री 9 वाजता पुन्हा भेटू. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर अशाच उपायांसाठी आणि अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या संदेशासाठी VakratundaJyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.